नमस्कार ताईंनो, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, धक्कादायक बातमी आहे, आजची मोठी ब अपडेट आहे. लाडक्या बहिणींना अकरावा जो हप्ता आहे आणि किती बहिणींना अपात्र होणार आहेत. तर बघा, इतक्यात सरकारी महिला कर्मचारी निघाले आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी सरकार करणार तीन पॉईंट एकोणसाठ कोटी रुपयाची वसुली. तर बघा काय आहे संपूर्ण अपडेट जे आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कोणत्या महिला ज्या आहेत त्या सरकारी कर्मचारी असूनसुद्धा त्यांनी किती महिला आहेत आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता आणि त्यांनी लाभ घेतलेला आहे, म्हणजे त्यांची वसुली सरकार करणार आहे. बघा, तर सरकारची म्हणजे त्यांना सरकारी पगार वेगळी आणि ही लाडकी बहीण योजनेची पगार वेगळी, तर त्यांना काय गरज होती, ज्या खरंच गरजवान महिला आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. ज्यांना ज्यांना डबल डबल पगार असूनसुद्धा ते लाभ घेत आहेत तर त्यांच्याकडून आता वसुली मोठ्या प्रमाणावर केली जाणार आहे. तर संपूर्ण माहिती जी आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेत धक्कादायक अपडेट समोर आलेले आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. तर बघा, वसुलीचे आदेश देण्यात आले आहे. सरकारी कर्मचारी महिलांनी योजनेला गंडा लावून लाभ मिळाला होता. तर प्रति महिला तेरा हजार पाचशे रुपये लाभ घेतलेला आहे. बघा, तेरा हजार पाचशे रुपये प्रत्येक महिलेने लाभ घेतलेला आहे. त्यामुळे असे एकूण तीन कोटीपेक्षा अधिक रक्कम या महिलांनी लाटली होती. तर सदर रक्कम त्यांच्याकडून वसूल केली जाणार आहे. बघा, मोठी अपडेट आहे, आताची लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा ताईंनो, तर लाडक्या बहिणी योजनेत बघा, महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आर्थिकदृष्ट्या गरजू महिलांसाठी सुरू करण्यात आली असली तरी काही सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा अपात्र असूनही लाभ घेतलेला आहे. बघा, अजूनही घेतल्याची धक्कादायक बाब उघडीस आलेली आहे. शासनाने या संदर्भात मोठी कारवाई करत दोन हजार सहाशे बावन्न महिला ज्या आहेत, बघा, दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांकडून तब्बल तीन कोटी एकोणसाठ लाख रुपयांची वसुली करण्याचे निर्देश दिलेले आहेत. म्हणजे एका महिलेला तेरा हजार पाचशे रुपये असा लाभ घेतलेला आहे. तर असे दोन कोटी एकोणसाठ लाख रुपयाची वसुली करण्याचे आदेश सरकारने दिलेले आहेत. त्यामुळे बघा, ज्यांना खरं या योजनेसाठी महिला पात्र झालेल्या आहेत तर त्यांनी घाबरून जायची गरज नाही. ज्यांनी पात पात्र नसताना सुद्धा लाभ घेतला आहे त्यांना आता वसुली केली जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे बघा मोठी अपडेट समोर पाहायला मिळत आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. पुढे बघा, तर सामान्य प्रशासन विभागाच्या आदेशावरून माहिती व तंत्रज्ञान विभागाने एक पॉईंट साठ लाख महिलांची शासकीय कर्मचाऱ्यांची यू आय डी बघा एक पॉईंट साठ लाख शासकीय कर्मचाऱ्यांची यू आय डी डेटाची तपासणी केली असता त्यातून उघडकीस आले आहे की या दोन हजार सहाशे बावन्न महिला ज्या आहेत कर्मचारी खात्यांमध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान तेरा हजार पाचशे रुपये प्रति महिन्याला जमा करण्यात आलेले आहे. ही रक्कम शासनाच्या नियमाविरोधात असून सरकारी कर्मचाऱ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही आहे हे स्पष्टपणे नमूद केलेले आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. या गैरव्यवहारात बहुतांश महिला वर्ग तीन आणि वर्ग चार पदावर कार्यरत असल्याचे समोर आलेले आहे. ही प्रकरणे केवळ एकट्याच विभागात मर्यादित नसून सरकारने लवकरच इतर सहा लाख महिला कर्मचाऱ्यांची तपासणी करण्याचे संकेत दिलेले आहेत. बघा, त्यामुळे जो तुमचा अकरावा हप्ता लेट होत आहे, अकरावा हप्ता जो तुमचा उशिरा होत आहे, त्यामुळे हीच कारणे आहेत की सरकारी कर्मचारी महिलांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे आणि त्यांची वसुली मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. अतिशय महत्त्वाची नवीन आणि सर्वांसाठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तपास आणखी एक गंभीर बाब समोर आलेली आहे, ती म्हणजे तब्बल आठ पॉईंट पंच्याऐंशी लाख महिलांनी बघा आठ पॉईंट पंच्याऐंशी लाख महिलांनी या योजनेचा लाभ नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजना अशा दोन्ही योजनांचा लाभ घेतलेला आहे. शासन नियमानुसार एकूण मिळणारा वार्षिक जो उत्पन्न निधी आहे त्या प्रकारे बघा, जो अठरा हजार रुपयांपेक्षा अधिक असता कामा नये, परंतु अनेक महिलांनी एकत्रित तीन ह तीस हजार रुपयांचा लाभ उचललेला आहे. बघा, तीस हजार रुपयाचा लाभ उचललेला आहे. त्या प्रकरणात बघा आता मोठी गंभीर समस्या समोर आलेली आहे लाडक्या बहिणीसाठी ही मोठी आणि यावर आता उपाय म्हणून सरकारने निर्णय घेतला आहे की अशा लाभार्थ्यांना पुढे केवळ नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक बारा हजार रुपये, लाडकी बहीण योजनेतून सहा हजार रुपये इतकाच रक्कम दिली जाईल. बघा, सरकारने नवीन निर्णय घेतलेला आहे. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणीसाठी ही सर्वात मोठी बातमी, संपूर्ण यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. बघा, सामान्य प्रशासन विभागाने लवकरच सर्व शासकीय विभागांना सविस्तर आदेश पाठवण्यात आलेले आहेत असून वसुलीसाठी प्रत्येक कर्मचाऱ्यांना नोटीस पाठवण्यात येणार आहे. विशेष म्हणजे यापुढे कोणतेही सरकारी कर्मचारी लाभ देण्याआधी शासकीय कर्मचारी आहे का याचा तपशील डिजिटल स्वरूपात तपासला जाईल अशी शक्यता आहे. बघा, तर अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे ज्या ज्या महिला आहेत, कर्मचारी आहेत, त्यांनी त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा घेतलेला आहे. आणि बघा, काही काही शेतकऱ्यांनीसुद्धा नमो शेतकरी योजना, ठीक आहे, नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजना अशा दोन तीन योजनांचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे त्यांनासुद्धा आता त्यातून जे आहे ते लवकरच बातमी समोर पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. यामधून उपाय म्हणून बारा हजार रुपये तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून दिले जाणार आणि इतकीच रक्कम तुम्हालाही मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता शासन त्यांच्यावर वसुलीची कारवाईचा आता सुरुवात झालेली आहे. बघा, आणि खरंच ज्या महिलांना गरज आहे त्यांनाच महिलांना या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, संपत्ती आहे, चारचाकी वाहन आहे, चारचाकी वाहन आहे, मोठी संपत्ती आहे, अशा प्रकारे ज्यांच्याकडे वार्षिक उत्पन्न जास्त आहे आणि अशा प्रकारे कर्म सरकारी कर्मचारी महिला त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. अशा प्रकारे मोठी अपडेट पाहायला मिळत आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी बातमी समोर येत आहे की लाडक्या बहिणींचा आता जे पैसे आहेत ते तुम्हाला अकरावा हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे. बाकी जिल्ह्यांमध्ये जमा झाले, तुमच्या जिल्ह्यांमध्ये जमा झाले तर ते पण मला कळवा. अकरावा हप्ता सुरू झालेला आहे बघा, लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आणि हा हप्ता उशीर होण्याचे कारण मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेले आहे की बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता सरकारी कर्मचाऱ्यांनी महिलांनीसुद्धा, सरकारी ज्या कर्मचारी महिला आहेत त्यांनीसुद्धा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे या योजनेची जी तपासणी आहे ती मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे आणि ज्या ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे तर त्यांना आता वसुली सुरू झालेली आहे. वसुली तर त्यांना या योजनेचा लाभ घे वसुली सुरू झाली, त्यामुळे जो तुमचा अकरावा हप्ता उशिरा तुम्हाला खात्यामध्ये जमा होत असताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला शासनाने मोठे माहिती समोर दिलेली आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त म्हणजे तब्बल आठ पॉईंट ज्या पंच्याऐंशी लाख महिलांनी नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजनेचा अशा दोन्ही योजनेचा लाभ घेतलेला आहे. शासन नियमानुसार एकूण मिळणारा वार्षिक लाभ अठरा हजार रुपयांपेक्षा अधिक असता कामा नये, परंतु अनेक महिलांनी एकत्रित येऊन तीस हजार रुपयापर्यंत लाभ उचललेला आहे. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांनी चारचाकी वाहन असलेले आहेत किंवा सरकारी कर्मचारी आहेत अशा महिलांनी लाभ घेतला आहे, त्यांच्याकडून आता ही वसुली सुरू झालेली आहे आणि त्यांना त्यांच्या पेमेंटमध्ये सुद्धा हे पैसे आता कपात होणार आहे. तेरा हजार पाच पाचशे रुपये म्हणजे त्यांनी एकूण दहा अकरा अकरा हप्त्यांचा जो निधी आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता, परंतु आता प्रत्येक महिलेकडून ही वसुली केली जाणार आहे. आणि बघा, जेव्हा मुख्यमंत्री साहेब नांदेड इथं परभणी इथे कार्यक्रमादरम्यान गेले तर ही योजना बंद होणार नाही आणि कोणतीही ही योजना बंद होणार नाही, लक्षात ठेवा, ही योजना बंद होणार नाही. ज्या ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी किंवा महिलांनी किंवा ज्या ज्या पुरुषांनी नाव चेंज करून अकाउंट नंबर सॉ सॉरी जे आधार कार्ड आहे किंवा जे तुमचे फॉर्म भरलेले होते तर ते चेंज करून पैसे भरलेले आहेत, तर अशा अशा महिलांसाठी ही योजना त्यांच्याकडून पैसे वसूल केले जात आहे. परंतु बघा, ज्या ज्या महिलांना खरंच गरज आहे त्यांना त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, अन्यथा बाकीच्यांना मिळाला नको पाहिजे, अशी ही योजना आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये आता अकरावा हप्ता उशीर येण्याचे तुम्हाला कारण मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता.
Ladki Bahin योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.